चांगलं काढा. मटण कसा?
150 रुपये हाफ.
करी कशी आहे? Fish curry?
Fish curry नाही आज. हे सुका चिकन आहे.
कसं प्लेट?
हे 120 रुपये हाफ. खेकडा आहे.
हा खेकडा.
120 रुपये. आज नाही, फिश करी नाही, खेकडा करी. हात बनवली नाही. बांगडा 60 रुपये.
60 रुपये.
हे बघा, हे जवला आहे तळलेला, सुका जवला.
आणि भाकरी ज्वारीची आहे का?
हां, ज्वारीची आहे, तांदळाची आहे.
ज्वारीची भाकरी कशी?
तर गावठी कोंबडा आहे, 150 रुपये हाफ. थांबा, तो हात माखला असला तर होईल. हे काळजी पेटा आहे.
असं इथे नाही करू का?
हां, डबल डबल खाऊन बघ कसा लागते कसा नाही.
हा काळजी पेटा.
तुला खेकडा दाखवला ना, गावठी कोंबडा दाखवला. आता काय दाखवू तुला? तरी अर्ध्या वस्तू मला भेटल्यात नाही, कालवा भेटलीच नाही. हे आंबाड सुकट आहे कर्दी, 100 रुपये हाफ. हे सुके बोंबील आहेत, त्याच्या खाली सुकटीचा कालवण आहे, सुकट वांगा. चिकन रस्सा बाय, भाकरी मागूची मध्ये.
चिकन रस्सा.
तरी मुंडी बनवले ना.
जास्त केलं होतं.